कोकणातील बातम्यांचा विश्वसनीय स्रोत म्हणजे Kokan varta. आपलं कोकण, आपली बातमी.
हे आमचं हा प्लॅन प्रसिद्ध झाल्यावर आमची भयंकर त्याच्यामध्ये नाराजी किंवा आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये नाराज होतो. कारण एक तर सिटी सर्वे केलेलं नाही, नंबर नाही. अनेक नोंदी इथे अशा आहेत की 20-20, 25, 25, 50-50 भागीदार आहेत त्याच्यात. तुमचा एक सर्वे नंबरमधून काहीतरी गेला त्याच्यात, तर कोणाच्या जमिनीतून गेला, काय गेला हे काही समजत नाही. दुसरं म्हणजे इसा नंबर आहे, त्याचा खुलासा केला, त्याच्यामध्ये झोन पाडलेले आहेत. अनेक वेळा असं आहे बिनशेतीवर सुद्धा तुमचं आरक्षण आलंय किंवा झोनमध्ये आलं. म्हणजे हे जर करणारे जर नीट असते तर असा हा प्रकार झाला नसता, हे निश्चित आहे. मला असं वाटतं की आपल्या म्हणजे आम्ही आपल्या पालकमंत्र्यांना हा विषय सांगितला, हे जे काही केलेलं आहे अनेक लोकांना ते पसंत नाही, बहुतांश लोकांना पसंत नाही. त्याने एवढंच सांगितलंय, तुमच्या सगळ्या तक्रारी द्या आणि तुमच्या मनाप्रमाणे किंवा तुम्हाला जे आवश्यक आहे तेवढं आपण करून घ्यायची व्यवस्था आपण करतो, एवढं आपण लक्षात घ्या आणि आपण त्यांच्यावर विश्वास ठेवू. कारण अधिकारी काय होतं माहिती आहे यांचं, हे इथे काही सांगू शकत नाही, अधिकारी निर्णय घेऊ शकत नाही. आता यांना 2 महिन्याची मुदत आहे की 1 महिन्याची आहे. आता त्यांनी जो मराठीत कायदा आणि इंग्रजीत कायदा वेगळा नसणार, आता तो बघायला पाहिजे.
त्याच्यानंतर सर अमेंडमेंट झालेली आहे.
ही केव्हाची अमेंडमेंट आहे? अमेंडमेंट केव्हाची?
2011ची आहे सर. 30
अकराची काय अमेंडमेंट आहे? हा त्यांनी आत्ताचा गुगलवरून काढलेला आहे.
नाही, मी तुम्हाला MRTP दाखवू शकते म्हणूनच मी त्यांना बोलले की 30 दिवसाची मुदत आहे.
पण जो काय असेल तर पण 1 महिना मुदतवाढ तुम्ही देऊ शकता, 1 महिना आणि मुदतवाढ देऊ शकता.
मी वरिष्ठ कार्यालयाशी बोलून मी हे करते.
म्हणजे तुम्ही म्हणजे तुमची स्ट्रॉंग शिफारस असेल तर देणार इथला सगळ्या माहोल बघितल्यानंतर तर तुम्ही सांगा
मी तुमच्या सगळ्यांचं म्हणणं.
मॅडम मुदतवाढीसाठी पूर्णपणे प्रयत्न करतील.
ते.
मीही अर्ज देते, मुदतवाढ आम्हाला द्या म्हणून.
हा, पण मुदतवाढ मिळते की नाही मिळते, मला वाटतं सर मुदतवाढ मिळेल असं धरूया, मग आणखीनही काय आपल्याला देता येईल, पण मुदतवाढ मिळेल असं धरून कोणी थांबू नका.
आपल्याला 30 दिवसांची मुदतवाढ घेण्यासाठी आपण अर्ज करू. आपण पूर्णपणे.
ज्या काय आपल्याला मोडतं तोडतं जे काय मिळायचं आहे ते चुकीचं असू दे बरोबर असू दे, लेखी त्यांच्याकडून गेलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ठराविक लोकांना बोलावून ते हा केला नाही काय माहिती नाही त्याच्यात, त्या वादात मी जात नाही, पण सर्वसामान्यांना असं जाहीर करून जर बोलावलं असतं तर अधिक आता काय त्यावेळी ह्याही नव्हत्या, ते मागचे हे होते, सीओ होते, नगराध्यक्ष त्यावेळी असतील माहिती नाही मला.